सांगितलं नाही.
नमस्कार, Rational Times आपलं स्वागत आहे. आज आपण महर्षीनगर भागामध्ये आहोत. निवडणूक महानगरपालिकेच्या निवडणुकांचं जे मतदान आहे ते आज सकाळपासून सुरू आहे. आज आपण Santdnyandevshala Maharshinagar मधील जी शाळा आहे, ज्ञानदेव शाळेच्या बाहेर आहोत. या खोलीमध्ये, या शाळेच्या खोलीमध्ये काही गैरप्रकार आढळून आल्याचा आरोप Akshaybhosle हे जे डचे उमेदवार आहेत खुल्या गटातले, ते आपल्यासोबत बोलणार आहेत.
नाही इथे जा तिकडे समोर जा, पहिले तिकडे पाठवतो.
काय गोंधळ झालाय केंद्रावर, नेमका काय तुमचं म्हणणं?
मी गोंधळ असा झालेला आहे की मी 75 केंद्र फिरत फिरत जेव्हा महर्षीनगर या महर्षीनगरमध्ये संत ज्ञानदेव विद्यालयात जेव्हा मी आलो, मशीनचा क्रम बाहेर तो दिलेला आहे त्यांनी अ, ब, क आणि ड. मुळात 4 गटासाठी 4 मशीन अपेक्षित होत्या. निवडणूक आयोगाने त्या 3 मशीन केल्या. त्याला कारण त्यांनी दिलं की उमेदवार कमी आहेत ब आणि क गटामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी ते एका गटामध्ये घेतलं. ठीक. त्याच्यानंतर जो त्यांनी कलर दिलेला आहे की लोकांना समजण्यासाठी, तो कलर पण त्यांनी त्याच्यानंतर त्याचं काम असं केलेलं आहे की व्हाईट जो पांढरा कलर आहे, पांढऱ्या कलर रंगामध्ये त्यांनी अनुसूचित अ गट केलेला आहे. गुलाबी रंगामध्ये त्यांनी ओबीसीसाठी किंवा ब गटासाठी, क गटासाठी त्यांनी पिवळा कलर आणि ड गटासाठी फिकट निळा रंग असं त्यांनी केले. बाहेर पण त्यांनी तशाच सगळ्या कागदांचे चिटकवण केलेली आहे किंवा कातरणं चिटकवलेली आहे, पांढरा, गुलाबी, पिवळा आणि निळा. पण आतमध्ये गेल्यानंतर प्रत्यक्ष परिस्थिती अशी आहे की जो निळ्या कलरची मशीन आहे, जे आम्ही गेले 30 दिवस प्रचार करतोय की तिसऱ्या मशीनमध्ये आमचा नंबर आहे आणि त्या तिसऱ्या मशीनवर जाऊन तुम्ही जो काही आमचा क्रमांक आहे तो तुम्ही दाबायचा आणि आम्हाला मतदान करायचं. आज मी तुम्हाला सांगतो, मी वस्ती भागातला उमेदवार आहे. मी काही खानदानी पैशावाला किंवा वारसा हक्काने उमेदवारी घेऊन इथं उमेदवार म्हणून निवडणुकीला उभा नाहीये. आज मी लोकांमधनं, लोकवर्गणीतनं उभा असलेला उमेदवार आहे आणि आज माझे जे मतदार आहेत ते थोडेसे अशिक्षित आणि त्यांना ते कळत नाहीत गोष्टी काय. त्याच्यामुळे आम्ही आमच्या प्रचाराची टॅगलाईन पण अशी ठेवली होती की 3 नंबर मशीन 10 नंबर बटन, पण प्रत्यक्षात मात्र 1 नंबरची मशीन ही 3 नंबरला त्यांनी टाकली आहे. 1 नंबरच्या मशीनवर जे 10 नंबरचे जे उमेदवार आहेत ते प्रत्यक्षात उमेदवार नाहीच आहेत, ते वेगळ्याच पक्षाचा प्रचार करतात. मग आज सकाळपासून, सकाळी 7:30 वाजल्यापासून जो माझा मतदार जो आलेला आहे मतदान करायला, त्या मशीनवर किती मतदान झालं, ते सगळं मतदान माझं वाया गेलं. या सगळ्या गोष्टींवर माझा आक्षेप आहे. या गोष्टी जेव्हा मी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या, पोलीस प्रशासनाची लोक इथे आली, सगळ्या लोकांनी त्यांनी सगळं सगळं केलं, त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, त्यांनाही त्या गोष्टी लक्षात आल्या.
त्याच्यानंतर अजूनही त्यांचे RO जे आहेत ते इथे आलेले नाही आहेत. AROच्या नावाखाली बरेचसे अधिकारी इथं आले, उडवा उडवीची त्यांनी उत्तरं दिली. त्याच्यामध्ये त्यांचं उत्तर असं होतं की ती वायर फक्त इकडनं लावल्यामुळे ते झालं. एका वायरमुळं जर आमचं मतदान पूर्ण जाणार असेल, आज आम्ही गेली 25-30 दिवस प्रचार करतोय, घरदार सोडून तन मन धन सगळं लावून आम्ही इथं काम करतोय, लोकांसाठी काम करतोय. आज त्याचं चीज आम्हाला काय मिळतंय तर आमचं मतदान हे कोणातरी खोट्या उमेदवाराच्या नावावर पडतंय. हा सगळा निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार आहे आणि 5 वर्षातल्या 1825 दिवसापैकी एक दिवस काम हे निवडणूक आयोगाला असतं, त्यातही त्यांचा असा सगळा विषय चालू आहे. या सगळ्या प्रकारचं काम त्यांचं चालू आहे.
आता बदललेली आहे का मशीन?
मशीन त्यांचे जे झेडो होते त्या खोलीचे, खोली क्रमांक मला वाटते काहीतरी 3, 2, 3 मध्ये तोच प्रकार आहे, 2 मध्ये तोच प्रकार आहे. पण त्याच्यामध्ये त्यांचं असं मत होतं की आम्ही बदलतोय, पण आता त्यांचे ARO जेव्हा आले त्यांच्यासमोर त्यांचं मत आहे की आम्हाला मग लेटर द्यावं लागेल किंवा मग मेल करावा लागेल, या सगळ्या गोष्टी म्हणजे उडवा उडवीची उत्तर. मग या सगळ्याच्या मागं कोणाचं पाठबळ आहे? म्हणजे लोकांच्या पाठिंब्यातनं उभा झालेले उमेदवार, उभे राहिलेले कार्यकर्ते, त्यांचं कुठेतरी खच्चीकरण करायचं, त्यांना कुठेतरी दाबायचं, हा सगळा हा प्रकार यातनं होतोय. पण लोकांचा आवाज अशाने दाबला जात नाही, तो कुठं ना कुठं समोर येतच राहणार आहे, एवढंच सांगतो.
खरं तर हा प्रकार इतका वाढलेला होता, DCP Milind Mohite साहेब यांना हस्तक्षेप करावा लागला. स्वारगेट पोलीस स्टेशनचे PI जे आहेत यशवंत निकम साहेब हे सुद्धा आले होते. या सर्वांनी RO जे आहेत, जे अधिकारी, निवडणूक अधिकारी, त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी मार्ग काढण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि गेले अनेक 1.5-2 तास झाले हा प्रकार सुरू होता, गोंधळ सुरू होता. प्रभाग क्रमांक 21 मुकुंदनगर सॅलिसबरी पार्क या भागातले जे अनेक 75 केंद्र आहेत, 75 पैकी अनेक केंद्रांवर हीच परिस्थिती आहे असा त्यांचा आरोप आहे. आता या केंद्रावर सर्वात जास्त गोंधळ पाहायला मिळाला. CPL नुसार क्रमानुसार मशीन लावण्यात याव्यात हीच मागणी त्यांची आहे. आता अवघे काही आता 1.5 तास उरलेले आहेत मतदान करण्यासाठी. आता या दरम्यान काय होते आपण पाहणार आहोत. धन्यवाद.